बदलापूर अत्याचार प्रकरणी आरोपी अक्षय शिंदेला 26 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी. अटक केलेल्या सर्व आंदोलकांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. बदलापूर प्रकरणातील आंदोलकांचे फोन कॉल्स आणि व्हॉइस रेकॉर्डिंग पोलिसांच्या हाती. अनेक आंदोलक बाहेरचे असल्याची सूत्रांची माहिती. बदलापूरच्या शाळेवर प्रशासकाची नेमणूक. उद्यापासून प्रशासक बघणार शाळेचा कारभार. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची माहिती. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ ठिकठिकाणी आंदोलनं. दादरमध्ये ठाकरे गटाकडनं तर पुण्यात शरद पवार गटाकडून निदर्शनं. फडणवीसांच्या राजीनाम्याची मागणी. महिला पत्रकाराला आक्षेपार्ह भाषेत धमकावल्याच्या आरोपाप्रकरणी शिंदे गटाच्या वामन म्हात्रेंवर कारवाई. म्हात्रेंवर ॲट्रॉसिटी आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल. हिंदुत्वाचा विचार घेऊन झिशान सिद्दीकींचा प्रचार कसा करायचा, कुणाल सरमळकर यांचा सवाल. बांद्रा पूर्वची जागा शिवसेनेनं लढवावी, सरमळकरांची मागणी. रक्षाबंधनाला जोडून आलेल्या सलग सुट्ट्यांमुळे एसटी महामंडळाचे उत्पन्नाचे रेकॉर्ड्स मोडले. 17 ते 20 ऑगस्ट दरम्यान एसटी महामंडळाला तब्बल 121 कोटी रुपयांचं उत्पन्न. आणि पॅरिस ऑलिम्पिक विजेता स्वप्नील कुसाळेची आज कोल्हापूरमध्ये जंगी मिरवणूक. ताराराणी चौक ते दसरा चौकापर्यंत हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी.